श्रीदेवी इंदुमती बोर्डिंगच्या मुलांना वाटप झाल्या गाद्या. श्रीदेवी इंदुमती बोर्डिंग हे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी सन 1919 साली गोरगरीब दीनदलितांच्या मुलांच्या शिक्षणाची सोय व्हावी या उदात्त हेतूने सुरू केलं आहे. महाराजांच्या सुनबाई श्रीमती देवी इंदुमती राणी सरकार यांच्या नावाने सुरू केल्यापासून आज अखेर सदर वसतिगृह सुरू आहे. त्या काळात छत्रपतींनी आपल्या स्वतःच्या खजिन्यातून वसतिगृहाचा खर्च करत होते. सध्या जिल्हा परिषद समाज कल्याणकडून परिपोषण सहाय्य अनुदान मिळतं. अशा या ऐतिहासिक वसतिगृहातील मुलांच्या सोयीसुविधांमध्ये वाढ होण्याच्या दृष्टीने किंवा त्यांच्या झोपण्यासाठी लागणाऱ्या गाद्या या मोठ्या मनाने Inner Wheel Club of Kolhapur यांनी एकूण 60 गाद्या देऊन उपकृत केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. यापुढेही अशीच कृपादृष्टी असावी अशी इच्छा वसतिगृहाचे अधीक्षक राजाराम कांबळे सर यांनी व्यक्त केली. सदरचा कार्यक्रम माननीय रुक्मिणी हेगिस्टे मॅडम, अध्यक्ष, इनरव्हील क्लब ऑफ कोल्हापूर यांच्या अध्यक्षतेखाली तसेच माननीय स्मिता घोसाळकर मॅडम, सचिव, इनरव्हील क्लब ऑफ कोल्हापूर यांच्या प्रमुख उपस्थितीत, त्याचबरोबर माजी अध्यक्षा मनीषा सपकाळ, माजी अध्यक्षा शर्मिष्ठा चौगुले, संचालिका अपेक्षा नागोसे, संचालिका उषा पाटणकर, प्राध्यापक वैशाली पाटील, DYP engineering college Kadamwadi इत्यादींच्या उपस्थितीत व सहकार्याने मुलांना गाद्यांचं वाटप केलं. यावेळी मुलांना खाऊचं वाटपही करण्यात आलं. कार्यक्रमाच्या वेळी संस्थेच्या कामकाजाचे सर्वांनी कौतुक करून कार्यकारी मंडळाच्या अधिपत्याखाली संस्था प्रगतीपथावर असल्याचं मत व्यक्त केलं. त्याचबरोबर यापुढेही आम्ही मदत करण्याची ग्वाही दिली. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच www.lokhiranews.comला भेट द्या. धन्यवाद.